नमस्कार, मी Agr Suraj Gaikwad, तुम्हा सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनल Farmingo Crop Care मध्ये खूप स्वागत. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, सध्या द्राक्ष बागांच्या पट्ट्यांमध्ये बऱ्याच ठिकाणी आभाळाचं वातावरण तयार झालेलं आहे. दव धुके मोठ्या प्रमाणावरती सकाळी पडत आहेत, चालू झालेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये ज्यांच्या द्राक्ष बागा ह्या फ्लॉवरिंग मध्ये सुरुवात झालेली आहे, फ्लॉवरिंग येण्याला कोणाची दहा टक्के, वीस टक्के, पन्नास टक्के अशा कंडिशनमध्ये बऱ्याच जणांच्या द्राक्ष बागा असतात. तर या कंडिशनला धरून आपण काय काम करायचं हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. तर मित्रांनो, सुरुवातीला तुम्हाला फ्लॉवरिंगची सुरुवात होत असताना फ्लॉवरिंगच्या सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आपण रोको दीड ग्राम त्याच्यासोबत दोन एम एल प्रमाणे कुमान यांची फवारणी कॉम्बिनेशन मध्ये आपल्याला हा दिवस असेल तीस एकतीस या दरम्यान आपण या अवस्थेमध्ये आपल्याला ही फवारणी घ्यायची आहे. याच्यानेही बऱ्यापैकी आपल्याला या घडकुजीवरचं नियंत्रण आणता येईल. तिथंच आपण एक दोन दिवसाचा गॅप टाकून नेटिव्हो हे बुरशीनाशक बायर कंपनीचं अर्धा ग्राम पर लिटर वाटल वॉटर अशा हिशोबाने त्याची फवारणी टाकू शकता. त्याच्या जोडीला आपण अर्धा ग्रामनं बोरान जरी दिलं तरी त्याचे फायदे तुम्हाला नक्कीच चांगले होतील. हे दोन औषधं तुम्ही चुकवू नका, चांगल्या प्रकारचे आहेत. आणि याच कंडिशनमध्ये आपल्याला पावडरीवरती देखील काम करायचं आहे. जमलंच तर ॲक्रेसिओ किंवा मॅरेवन यापैकी एखादं औषध आपण पर एकरी जे काय प्रमाण आहे ऐंशी शंभर त्या हिशोबाने ॲक्रेसिओ मॅरेवनची फवारणी आपली जाणं याच कंडिशनमध्ये एखाद्या ठिकाणी जाणं गरजेचं आहे. बाय चान्स सेटिंग नंतर आपण लुना वापरणारच आहोत अर्धा M L per litre water या हिशोबाने. त्याचबरोबर आता इथेच आपल्याला ॲग्रिसर्च कंपनीचं इन्फ्यूज नावाचं जे औषध आहे ते एखाद्या बुरशीनाशकासोबत आपण पर लिटर एक एम एल याप्रमाणे याची फवारणी यासाठी घ्यायची आहे. इतर पिकांवरती मधमाशा आकर्षित करण्यासाठी त्याचा वापर केला जातो, परंतु द्राक्ष बागेमध्ये त्याचा उपयोग हा फ्लॉवरिंग कंडिशनमध्ये बाय चान्स दवाचं पाणी किंवा पावसाचं छोट्या पावसाचं पाणी थांबलं तर त्या ठिकाणी त्याची फवारणी केल्यास आपल्याला चांगला फायदा त्याचा होऊ शकतो. बाहेर पाणी काढण्यासाठी मदत करतं असे औषध ते इन्फ्यूज आहे, एक एम एल प्रमाणे भारी काम करणारं औषध आहे, त्याची देखील फवारणी आपण इथे जाऊ शक देऊ शकता. तसंच ज्यावेळेस सकाळी पाऊस पडला अथवा मोठ्या प्रमाणावरती दव धुकं पडलं आणि ते पाणी घडामध्ये साचून राहिलं तर त्याच कंडिशनमध्ये दोन M L per litre water अशा हिशोबाने फक्त कुमान एल या बुरशीनाशकाची फवारणी आपल्याला तिथं टाकणं गरजेचं आहे. किंवा रिकामा फॅन जरी आपण फिरून घरातलं पाणी बाहेर काढून देण्याचं काम त्या कंडिशनमध्ये करावं, जेणेकरून घडकूज जाग्यावरती थांबेल. आणि याच दरम्यान जर वातावरणामध्ये आर्द्रता सत्तर ऐंशी टक्क्याच्या दरम्यान आहे अथवा पाऊस पडत आहे अथवा सकाळच्या वेळेस दव धुकं अतिशय मोठ्या प्रमाणावरती पडत आहे, एकंदरीत काय तर ह्युमिडिटी वातावरणाची जास्त आहे, अशा कंडिशनला तुम्ही इथे चढता आणि उतरत्या नावाचे जे जीए घेता, जसं की दहा पंधरा वीस पीपीएम अथवा वीस पंधरा दहा पीपीएम असे जे जीए आहेत इथं थांबवले तरी हरकत नाही अशा कंडिशनला. पण इथं कोरडं आणि चांगलं ऊन असलेलं वातावरण असेल तर त्या ठिकाणी हे जीए तुमच्या घडाच्या विकासासाठी आपण नक्कीच घ्या. फ्लॉवरिंग गाळण्यासाठी ह्या जीएचा आपल्याला फायदा होईल. आणि याच दरम्यानच्या अवस्थेमध्ये आपल्याला झिंक आणि बोरान आणि कॅल्शियम असं कॉम्बिनेशन मध्ये जर असेल तर ते घेऊ शकता किंवा वेगवेगळं अर्धा ग्राम पर लिटर वॉटर अशा हिशोबाने यांची फवारणी आपल्याला इथे मदत करणारी आहे. या अनुषंगाने जर का आपण नियोजन केलं नक्कीच आपल्याला घडकूज होण्यापासून फायदा होणार आहे, होणार नाही हे जे जे मी सांगितलेली कामं जर का आपण तुम्ही केली तर. तर मित्रांनो एवढं नियोजन आहे. आणि इथे एक पुढचा मुद्दा जे की सांगितलं तुम्हाला, चढता उतरता जे जो असतो त्यामध्ये घडाच्या पाकळ्या, घडाची साईज बनण्यासाठी हे जे वातावरण चांगलं असेल, कोरडं असेल तर तिथे नक्की ते जे आपले गेलेच पाहिजे. परंतु तिथं कंडिशन मी तुम्हाला सांगितलेली आहे वातावरणाची, ह्युमिडिटी कमी असताना अथवा सूर्यप्रकाश कोरडा असतानाच ते घ्या. आणखीन एक महत्वाचा मुद्दा इथे आहे, बऱ्याच शेतकऱ्यांचा असा प्रश्न असतो की बाबा या कंडिशनमध्ये पाण्याचं नियोजन कसं करायचं द्राक्ष बागेमध्ये. मित्रांनो या ठिकाणी आपण पस्तीस म्हणजे साधारण बत्तीस पस्तीस दिवसाचा जो कालावधी आहे तिथून ते सेटिंग पर्यंत, किमान सेटिंग पर्यंत वापसा कंडिशनच असू द्या, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही पहा चार इंचावरती खंदून पहा आणि तिथं मातीचा गोळा असा करून का, ज्यावेळेस मुटका होईल मातीचा तर तिथं पाणी बिलकुल देऊ नका. ती कंडिशन पाच सहा दिवसापर्यंत नक्कीच इथं पाणी थांबवलेलं चांगलंच, फ्लॉवरिंग चांगल्या प्रकारे मोकळी होते, घडात आपल्याला थिनिंगची देखील बाय चान्स पुढे गरज पडणार नाही. परंतु ही कंडिशन तुमच्या बागेनुसार, तुमच्या बागेतील पाण्याच्या प्रमाणानुसार आपण पाण्याचं नियोजन तुमच्या वातावरणानुसार, तुमच्या बागेनुसार ठरवणं गरजेचं आहे. आता याच कंडिशनमध्ये आणखीन एकांचा बऱ्याच जणांचा प्रश्न जो असतो तो म्हणजे माझ्या बागेची कॅनोपी पळत नाही, शेंडा पळत नाही, माझं जमीन हलकी आहे, माळरानाची आहे. अशा कंडिशनला तुम्ही आता काही करू शकत नाही, तर त्या कंडिशनला फेलफूटच्या अगोदर चोवीस चोवीस झिरो महाधन कंपनीचं हे खत चांगल्या प्रकारचं पन्नास किलो गोणी एक एकर क्षेत्रासाठी ड्रीपद्वारे देणं, फॉस्फरिक ऍसिड सोबत पण देऊ शकता, त्याचा फायदा तुम्हाला तिथे चांगलाच होऊ शकतो. त्याचनंतर बावीस दिवसाच्या नंतर एक कंडिशन आहे, तिथं नऊ चोवीस चोवीस हे खत तेच ड्रीपद्वारे आपल्याला निवळी काढून देणं महत्वाचं आहे. त्याच्यानेही आपली कॅनोपी चांगल्या प्रकारे होते, गुडूप होतं. आणि या ज्या काही गोष्टी आहेत कॅनोपी होणं न होणं याचे फायदे आणि तोटे पण तितकेच आहेत. कारण काय होतं, जर भरपूर गच्च जर का तुम्ही कॅनोपी केली तर तुम्हाला पावसाळी वातावरणामध्ये कूज यासारख्या समस्येला सामोरं जावं लागतं. त्या अनुषंगाने कॅनोपी मोजकीच आपल्याला एक घड पोचण्यासाठी साधारण सोळा ते वीस पानांच्या दरम्यान पानांची संख्या आपल्या काडीवरती असणं गरजेचं आहे, चांगलं घड सशक्त बनवण्यासाठी. त्या अनुषंगाने आपल्या द्राक्ष बागेची कॅनोपी असू द्या आणि तसं नियोजन तुम्ही करा. तर मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एवढ्याच गोष्टी बोलून थांबणार आहोत. पुढे आणखीन सेटिंगच्या नंतर आपल्याला घडाची फुगवण, आपलं मण्यांची फुगवण असेल, मण्यांचा पॉईंट असेल, पॉईंटची व्हरायटी असेल, तर त्या अनुषंगाने आपल्याला जिओ जीएचं किंवा सेटिंग स्प्रेचं, ई एस एस स्प्रेचं काय नियोजन करायचं आहे ते देखील आपण पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब कर नक्की करा आणि द्राक्ष बागायतदार बंधूंचा फायदा होण्यासाठी तुमच्या सहकारी द्राक्ष बागायतदारांपर्यंत आजचा हा व्हिडिओ पोहोचवा. जरूर त्यांना या व्हिडिओचा फायदा होईल आणि घड कुजण्यापासून त्यांचे द्राक्ष घड वाचतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये येथेच थांबू, भेटू नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.